नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण अगदी मऊ लुसलुशीत असे तांदळाच्या पिठाचे घावणे बनवूया. तर ते तुम्ही शाळेच्या डब्यासाठी बनवा किंवा चहासोबत खाण्यासाठी बनवा. अगदी मऊ लुसलुशीत असे जाळीदार घावणे. आज आपण अगदी जाळीदार आणि मऊ लुसलुशीत असे तांदळाच्या पिठाचे घावणे आणि सुकी खोबऱ्याची चटणी बनवूया. तर त्याच्यासाठी इथे मी तांदूळाचं एक वाटी पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपण आता हे पीठ घावणे बनवण्यासाठी मिक्स करूया. तर घावण्याचं पीठ मिक्स करण्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलेलं आहे. तर ह्या पिठाला कसं पाणी भरपूर लागतं म्हणून त्याच्या प्रमाणावर पातेलं घ्यायचं, कारण एवढ्याच पिठाचे आपले सात ते आठ घावणे असे तयार होतात. आणि ह्या पिठात पिठाच्या प्रमाणावर मीठ घालायचं. मीठ जास्त लागत नाही, कमीच लागतं. तर आता याच्यात आपण पाणी घालून मिक्स करूया. आता पीठ मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे इतपत असं पातळ करायचं, असं चांगलं बऱ्यापैकी असं पातळ करून घ्यायचं. तर आता आपण याला झाकून ठेवूया पाच मिनिट आणि खोबऱ्याची चटणी बनवूया. तर खोबऱ्याची चटणी बनवण्यासाठी पहा, इथे मी एक अर्धी कांडी लसूण घेतलेला आहे आणि हा असा सालीसहितच घ्यायचा आणि एवढंसं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं कसं घ्यायचं की आपल्याला जेवढी चटणी बनवायची त्याच्या प्रमाणावर खोबरं घ्यायचं आणि मीठ अर्धा चमचा, एक चमचा लाल तिखट आणि जिरे. तर आता आपण ही अगदी बारीक अशी मिक्सरला फिरवून घेऊया. हे पहा, चटणी आपली तयार झालेली आहे. तर हे पहा, आता ही चटणी काढून घेऊया. आता चटणी काढून झालेली आहे. तर आता घावण्याचं पीठ पहा, वरती असं पाणी पाणी येतं, तर असं मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स केल्यानंतर आता आपण घावणे करूया. तर इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे आणि इथे एका छोट्या वाटीत तेल घेऊन असं कांद्याला ब्रश केलेला आहे. तर असं जास्त नाही, अगदी थोडंसं लावायचं, कारण नॉनस्टिकच्या तव्याला तेल लागत नाही. आता तवा तापलेला आहे. तर आता असं घावणं सोडून घ्यायचं. आपल्याला ज्या आकाराचं हवं त्या आकाराचं असं सोडून घ्यायचं. आता मी घावणं सोडून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता हे घावणं कसं वरतून पूर्णतः सुकन त्यावेळेला प पलटी करायचं, कारण मी दोन अंगानं भाजणार नाही, तर एकच अंगानं घावणं भाजणार आहे. तर वरतून पूर्ण सुकल्याशिवाय घावणं पलटी नाही करायचं. तर हे पहा, घावणं आपलं चांगलं भाजलेलं आहे. तर भाजल्यानंतर पहा, साईडनं असं आपोआप हे वरती येतं. तर आता आपण हे काढून घेऊया. तर काढताना कसं एखाद्या अशा पातळ जाळीच्या याच्यावर घ्यायचं आणि असं घालायचं, म्हणजे वरतून सुकलं की ते एकमेकाला घावणे चिटकत नाहीत. तर आता आपण दुसरंही घावणं असंच सोडून घेऊया.
तर हे पहा, घावणे आपले सगळे तयार करून झालेले आहेत आणि जवळजवळ तेवढ्या पिठाचे आठ घावणे असे आपले तयार झालेत. तर अगदी छान असे जाळीदार घावणे होतात आणि अजिबात असे एकमेकाला चिटकत नाहीत. तर हे पहा, अगदी छान असे. तर आता आपले घावणे खाण्यासाठी तयार आहेत. आणि अशी घावण्याची सोप्या पद्धतीने रेसिपी जर आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.